अयोध्येमध्ये पूजन केलेल्या अक्षता कलशांचे राहता शहरामध्ये कलशयात्रा काढत पूजन करण्यात आले. या शोभायात्रेमध्ये मोठ्या संख्येनं महिला व नागरिक सहभागी झाले होते. ढोलताशांचा निनाद, पारंपरिक वाद्यांच्या तालावर गळवंती मार्गे ही मिरवणूक काढण्यात आली. येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. यासाठी देशभरातील भक्तांना कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी रामजन्मभूमी न्यास आणि विश्व हिंदू परिषदेनं अनेक जिल्ह्यांमध्ये शोभायात्रेचं आयोजन केलं आहे. राहता येथे अक्षता मंगल कलशांची भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. श्रीरामांसह सीता, लक्ष्मण आणि हनुमानाची वेशभूषा केलेली मुले या मिरवणुकीचं आकर्षण ठरली. श्रीरामाचा जयघोष करत ढोलताशांच्या गजरात निघालेल्या शोभायात्रेमध्ये शेकडो हिंदू समाज बांधव सहभागी झाले होते. याप्रसंगी माजी नगराध्यक्षा ममता पिपाडा, डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी फुगडीचा फेर धरला. महिला आणि पुरुषांनी देखील फुगडी खेळत आनंद साजरा केला. दरम्यान एकलव्य संघटनेचे सुखदेव गायकवाड यांच्या परिवाराने देखील बोराचं वाटप केलं. या मिरवणुकीमध्ये माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, वीरभद्र ट्रस्टचे अध्यक्ष साहेबराव निदाने, मुन्ना सदाफळ, सुनील सदाफळ, राजेंद्र वाबळे, डॉक्टर स्वाधीन गाडेकर, सागर सदाफळ, गणेश बोरकर, अजय आगरे, दीपक सापिके, राहुल सदाफळ आदी मान्यवर सहभागी झाले होते. या प्रसंगी बजरंग दलाचे जिल्हाध्यक्ष शुभम मुर्तडक, दुर्गा वाहिनी तालुकाध्यक्ष गीता परदेशी, अविनाश गोयल, साई पानसरे, ओम पानसरे, अक्षय बागुल, भूषण चतुर्भुज, अनुज दिंडे, योगेश मखाना, रवी मखाना, विशाल मखाना, तेजस मुर्तडक व राम जन्मभूमी उत्सव सोहळा, विश्व हिंदू परिषद, RSS तसेच विविध हिंदू संघटनेचे पदाधिकारी, नागरिक या शोभायात्रेमध्ये सहभागी झाले होते.
अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे. जणू राहता नगरी ही जशी अयोध्यात झाली, या प्रकारचं वातावरण समस्त शहरवासियांनी राहता शहरात निर्मित केलेलं आहे. आणि आपण बघत आहात की मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या जल्लोषात अयोध्येवरनं आलेल्या मंगल अक्षता कलशाचं भक्तिमय वातावरणामध्ये राहता शहरामध्ये शोभायात्रा ही पार पडत आहे आणि सर्व माता भगिनी, बंधू, वृद्ध, बाल हे सर्व मोठ्या संख्येने या शोभायात्रेत उपस्थित आहे. शोभायात्रा जी आहे ती राहता शहराचं जे ग्रामदैवत आहे राजा वीरभद्र महाराज, ते गळवंती मार्ग म्हणजे राहत्याचा जो पारंपरिक कुठल्याही शोभायात्रेचा जो एक मार्ग असतो, त्या मार्गाहून एकनाथ मंगल कार्यालय येथे या शोभायात्रेची सांगता होणार आहे. आणि महंत 1008 काशिकानंद महाराज आणि विश्व हिंदू परिषदेचे विभाग संयोजक प्रशांतजी बेलेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ही मिरवणूक पार पडत आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहता.